मैत्रिणींनो, स्वाद स्वातीचा चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. या पावसाळ्यात बाहेरची गुपचूप चाट खाण्यापेक्षा ही दहीवडा चाट तुम्ही ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. ही दहीवडा चाट अगदी खुसखुशीत, क्रिस्पी आणि चटपटीत आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम बाउलमध्ये 1 कप उडद डाळ आणि अर्धा कप तांदूळ घ्यायचे. तांदूळ टाकल्याने वड्याला छान असा क्रिस्पीनेस येणार. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे व 2 ते 3 तास भिजत ठेवायचे. 2 ते 3 तासानंतर चांगल्यापैकी डाळ भिजून तयार होते. नंतर मिक्सरमध्ये डाळ व तांदूळ टाकून घ्यायचं आणि त्याला थोडं पाणी टाकून बारीक करून घ्यायचं. बारीक झाल्यानंतर त्याला एका बाउलमध्ये काढून टाकायचं. मिश्रण हे खूप घट्ट किंवा खूप पातळ नसते, ते एकदम मीडियम प्रमाणात असते. नंतर त्याच्यात अर्धा चमच मीठ टाकून चांगल्यापैकी फेटून घ्यायचं. चांगले 5 ते 7 मिनिट कंटिन्यू फेटायचे, जेणेकरून हे मिश्रणात हवा जाऊन ते मिश्रण हलकं होणार. नंतर एका वाटीत पाणी घेऊन थोडं मिश्रण टाकून पाहायचं. मिश्रण वर आलं तर समजायचं मिश्रण वडे बनवण्यासाठी तयार. नंतर एका पातेल्यात वडे तळण्यासाठी लागते तेवढं तेल घ्यायचं. हाताला पाणी लावायचं. पाणी लावल्याने मिश्रण हाताला चिपकणार नाही. नंतर एक एक करून वडे तेलात सोडायचे. लो मीडियम गॅसवर वडे तळायचे. वडे जोपर्यंत क्रिस्पी होत नाही तोपर्यंत त्याला अलटून पलटून शिजवायचे. अलटून पलटून शिजवल्याने वडे एकदम क्रिस्पी होतात. वडे हे अगदी ब्राऊन आणि क्रिस्पी झालेले दिसत आहे आणि नंतर त्या वड्याला प्लेटमध्ये काढून टाकायचे. अशा प्रकारे बाकीचेही वडे तेलामध्ये तळून प्लेटमध्ये काढून टाकायचे. नंतर एका बाउलमध्ये 2 वाटी दही घेऊन त्याच्यात अर्धा चमच मीठ व अर्धी वाटी साखर टाकायचे व त्याला मिक्स करायचं. माझ्या घरचं दूध हे थोडं पातळ असल्यामुळे दही पण पातळ बनली आहे, पण तुम्ही घट्ट दही घेऊ शकता. नंतर एका वाट्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यात थोडं मीठ आणि 2 चमच दही टाकायची व त्याला मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात एक एक करून वडे टाकायचे व अर्ध्या मिनिटाने काढून टाकायचे. पाण्यात जास्त वेळ ठेवल्याने वडे नरम होतात व आपल्याला ते क्रिस्पी ठेवायचे आहे. अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून घेऊ. जेवढ्या वड्यांची चाट करायची आहे वेळेवर तेवढेच वडे पाण्यातून काढायचे व चाट तयार करायची. नंतर पूर्ण वड्यावर तुम्हाला जेवढं दही आवडत असेल तेवढ्या प्रमाणात टाकायचं.
दही टाकल्यानंतर वड्यांवरती मीठ, आवडीनुसार तिखट आणि जिरा पावडर टाकायचं. तर वड्यामध्ये कांदा तुम्हाला जर आवडत असेल तर त्याच्यात इमलीची चटणीसुद्धा टाकू शकता व त्याच्यावर कोथिंबीर टाकायची. थोडा वेळ लागते पण घरीच तयार केलेली घरच्या तेलात तळलेली असते, एकदम क्रिस्पी चटाकेदार तयार होते. अशा प्रकारे घरी बनवलेले चविष्ट चटाकेदार पदार्थ खा आणि स्वस्थ राहा आणि चॅनलला